नमस्कार, Marathi gruhini या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण वालाची मोड आलेल्या वालाची भाजी बनवणार आहोत. काही ठिकाणी याला वालाचं बिरडं असंही म्हणतात. काही भाज्या अशा असतात की त्याची तयारी आपल्याला अगोदरपासूनच करून ठेवावी लागते. त्यापैकीच ही ही एक भाजी आहे. ज्याप्रमाणे आपण हिरव्या भाज्या खातो, नॉनव्हेज खातो, त्याचप्रमाणे मोड आलेल्या कडधान्यांचाही आपल्या आहारामध्ये आपण समावेश केला पाहिजे. वाल हे एक प्रकारचं कडधान्य आहे. त्याला आपण भिजत घालून मोड आणून मग त्याची भाजी बनवणार आहोत. आपण आज त्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. वालाची उसळही खूप छान लागते. वालाचे बिरडे ही कोकणची खूप लोकप्रिय अशी रेसिपी आहे. रेसिपी पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धी वाटी वाल घेतलेत. हे आपल्याला वाल भिजत ठेवायचेत. मूग, चवळी, वाल अशा कडधान्यांपासून बिरडे बनवले जाते, पण वालाचे बिरडे हे सगळ्यात जास्त लोकप्रिय आहे आणि सगळ्यात जास्त आवडीने खाल्ले जाते. हे बघा, काल रात्री आपण हे वाल भिजत ठेवले होते. हे वाल आपले छान आता भिजलेले आहेत. हे आपल्याला एका कॉटनच्या कापडामध्ये बांधून ठेवायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सुती कापड घ्यायचं आहे आणि हे वाल स्वच्छ धुवून त्याच्यात घालून घ्यायचे आहेत आणि कापड कापड घट्ट बांधून ठेवायचे आहे अशा पद्धतीने. आत्ता सकाळची वेळ आहे, तर आत्ता आपण हे बांधून ठेवणार आहोत आणि उद्या सकाळी याची भाजी बनवणार आहोत. उद्या सकाळपर्यंत याला छान मोड येतील. हे बघा, छान खूप छान मोड आलेले आहेत आपल्या वालाला. ते एका भांड्यात काढून घ्यायचे आणि त्याच्यात पाणी घालून घ्यायचे. तुम्ही ह्याच्यात कोमट पाणी घा सुद्धा घालून ठेवू शकता. कोमट पाणी घातल्याने काय होतं, त्याची जी टरफरा टरफलं आहेत ती लवकर निघतात. कोमट पाणी घालून पाच मिनटं ठेवायचे आणि ह्याची जी टरफलं आहेत ती काढून घ्यायची आहेत. हे बघा, मी काढून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने ही टरफलं काढून घ्यायची आहेत आणि सगळे वाल व्यवस्थित नीट करून घ्यायचे आहेत. ही भाजी करण्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण भाजी खूप छान बनते. इथे आपण सगळे वाल आता सोलून घेतलेले आहेत. तर साहित्य काय काय लागते ते बघूया.
इथे आपण बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, अर्धे टोमॅटो बारीक चिरून घेतले, कोथिंबीर, लसूण आणि जिरे ठेचून घेतले, दीड चमचा मसाला घेतला आहे, मीठ घेतले, मोहरी आणि हळद. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई आपली गरम झालेली आहे, त्यात तेल घालून घ्यायचे. या भाजीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या भाज्यासुद्धा घालू शकता, जसे की बटाटा, शेवग्याच्या शेंगा, तुमच्याकडे ज्या असेल ते तुम्ही त्यात घालू शकता. आपण आता मोहरी घालून घेतलेली आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा, परतून घ्यायचा व्यवस्थित. कांदा भाजून झाल्यावर आपण त्यात ठेचलेलं लसूण आणि जिरी आहे ते घालून घेणार आहोत. कांदा आणि लसूण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण आपला भाजून झालेला आहे, त्यात हळद घालून घ्यायची. दीड चमचा लाल तिखट घालून घ्यायचे. मी रोजच्या भाजीला हा घरीच तयार केलेला हा मसाला वापरते. अंदाजानुसार मीठ घालून घ्यायचे. सर्व सा साहित्य छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. सर्व साहित्य आपलं परतून झाले, आपण त्यात टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो ही तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मोड आलेले वाल घालून घ्यायचेत आणि परतून घ्यायचेत. हे वाल शिजायला थोडासा वेळ लागतो. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल अशा पद्धतीने भाजी करण्यासाठी तर तुम्ही अगोदर कुकरलाही शिजवून घेऊ शकता. वालामध्ये थोडंसं मीठ घालून कुकरला शिजवून घेऊ शकता आणि मग भाजी बनवू शकता. वाल आपले परतून झाले, त्याच्यामध्ये अडीच ते तीन ग्लास गरम पाणी घालून घ्यायचे. सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि हाय फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मोड आलेल्या वालामध्ये फॉस्फरस, लोह, प्रथिने खूप मोठ्या प्रमाणावर असतात आणि ते आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. भाजीला उकळी आलेली आहे, तर आता गॅसची फ्लेम मंद करून वाल शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने भाजी शिजवून घ्यायची. मी भाजीमध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट जास्त आवडत नसेल तर तुम्ही कांदा भाजून आणि खोबरं भाजून त्याचं वाटणही यात घालू शकता, खूप छान लागते. आता आपण भाजी काढून घेऊयात एका भांड्यामध्ये.
कोकणात वालाचे बिरडे हे मोठ्या प्रमाणात खाल्ले जाते आणि कोकणी वाल हे चवीलाही खूप छान असतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi gruhini या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. धन्यवाद.